मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? मजेत असायला हवं. मी प्रिया आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आत्ता आलेत सकाळचे साडेसात आणि रेवा मॅडम उठल्या आहे. ईशूला आहे आज सुट्टी, कारण संडे. ती झोपली अजून आणि रेवा उठली. रेवा मॅडम उठली, तिच्यासोबत थोडीशी मस्ती वगैरे केली. अजून चहा वगैरे काही घेतला नाही, कारण ते अजिबात राहत नाही. जय आवरते. तर चला, दिवसभर जे होईल ते मी तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न करेलच. तर हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. काय सांगायचं बोल रेवा. आणि झोप इतकी येते ना, तिला विचारूच नका, पण अजिबात झोपायचं नाव घेत नाही. हं, ओ बापरे, ओ बापरे, मस्ती मस्ती मस्ती, नुसती मस्ती करत बसते दिवसभर. तर काहीच मी बनवते आता ठेचा मिरचीचा. तर आई जेव्हा शेतात जाताना आईंना भाजीपोळी खाण्यापेक्षा ठेचा खायला जास्तच आवडतो, म्हणून मी आ म्हणजे आई शेतात जातात तेव्हा डेली असं ठेचा चालूच असतो एक दिवसा आड करून. तर इकडे ठेचा बनव बनवला. त्यानंतर उडदाची डाळ पण बनवली होती, भाजी पोळी भाकरी पोळ्या दोघं होत्या. आणि इकडे रेवाची पण झोप झाली आणि ईशूची पण झोप झाली. ईशूला हाय तर आज संडे होता म्हणून ती एकदम आरामात उठली. आणि रेवा मॅडम तर खूप लेट झोपली पण लवकर उठली ती आणि खूप चिडचिड पण करते आता सध्या तरी. आणि तेवढ्यात आहे तर इकडे ईशूला जयूने रेडी केलं आणि रेवा बघा तिची किती व्यवस्थित गमत बघते. तर आत्ता आम्ही जातो आहे साक्रीला. साक्री जाण्यासाठी ईशू रेडी होते आणि मग जयू रेवाला पण रेडी करेल. आणि इकडे आपला ठेचा पण रेडी झालेला आहे. आणि हाय तर आत्ता मी रात्रीचा जो भात उरलेला होता ना, त्याला इकडे छान असं कांदे वगैरे टाकून फ्राय करून घेतलेला आहे. आणि ते आता देते मी इशूला, कारण इशूला पण खायला खूपच आवडतं. आणि इकडे इशूला मी भात वगैरे दिला आणि तिकडे रेवाला जयू खाऊ घालते. आणि तेवढ्यात बाकीचं सगळं आवरून झालं होतं, तर मी पण इकडे रेडी आहे. आणि सिम्पल साडी घातलेली, कारण आम्ही साक्रीला जातो, का जातो ते तुम्हाला मी सांगितलंच नाही. तर माझे बाबा आजारी आहेत, बाबांना बाबा येत आहे हॉस्पिटलला साक्रीला, तर आम्ही जातो आहे भेटायला त्यांना. आणि आई घरी कोणीच नव्हतं, आम्हीच चौघे होतो, रेवा, ईशू, जयू, मी. आणि आवरलं पटापट, थोडं खाल्लं वगैरे आणि आम्ही लगेच निघालो. आणि बाबांना भेटलो, बाबांना बरं नव्हतं, त्यांना व्यवस्थित भेटलं. आणि तिकडे मी काही ब्लॉग वगैरे घेतला नाही. आणि त्यानंतर आलो ईशूसाठी आणि रेवासाठी थोडी शॉपिंग करण्यासाठी, कारण दोघांना टी शर्ट वगैरे घ्यायचे होते, म्हणजे रेवासाठी पण आणि ईशूसाठी पण. आणि इकडे खूप छान असे न्यू न्यू कलेक्शन येतच राहतं, म्हणून आम्ही इकडे आलो होतो. आणि तिला आहे तर तिच्या हातात जे आहे ना रेड रेड क्रॉप टॉप, ते पण खूप आवडलं होतं. आणि ती नंतर चॉईस करत होती कोणतं घ्यायचं असं, पण तिच्या मनात ते रेडच होतं. आणि पर्सनली म्हणजे मला आणि जयूला पण ते खूप आवडलं होतं, कारण खूपच छान होतं आणि आम्ही ते घेतलंही. त्यानंतर तिने दोन तीन टी शर्ट, पॅन्ट वगैरे, प्लाझो वगैरे घेतले आम्ही. आणि रेवाची पण थोडीशी शॉपिंग केली इथूनच, कारण इथं खूपच छान व्यवस्थित वगैरे भेटत होतं. आणि बाकीच्या ठिकाणी आम्ही अजून थोडी शॉपिंग केली होती, पण तिकडे काही शूट केलं नाही, कारण आज होता संडे आणि संडेचा साक्रीचा बाजार असतो ना, म्हणून गर्दी खूप प्रमाणाच्या बाहेरच होती. आणि परत रेवा पण थोडीशी त्रास देत होती, कारण आता सध्या गरम पण होतं आहे ना, म्हणून तिला पण असं बाहेर जायची सवय नाही, घरात एकटं राहायची सवय असते ना, तर ती थोडीशी त्रास वगैरे देत होती. घरी आलो, पटापट आवरलं, कारण आई शेतात गेलेला होता. आई संध्याकाळी तू थोडं उशिरा येत आई म्हणून. आणि इकडे आता थोडं दोघी बहिणी रिलॅक्स बसले आहे. मी आणि जयू पटापट घरी येऊन आवरलं आणि आता स्वयंपाकाला लागलो. तर आज स्वयंपाक आहे तर चिकन होतं आणि आणि मुगडाळची खिचडी बनवली होती. आणि जयू एका साईडला पोळ्या करत होती, मी एका साईडला भांडे वगैरे घासत होती. तर असा होता हा आजचा ब्लॉग. जेवढं शेअर करता तेवढं तुमच्यासोबत शेअर करायचा प्रयत्न केलेला आहे. कसा वाटला हा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. बाय.